नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी आले आहे दादरला प्रसिद्ध अशा जयश्री कलेक्शनमध्ये. इथे आपल्याकडे ह्यांच्या दुकानामध्ये खूप छान असे Jewellery चे डिझाईन्स, व्हरायटी आहेत. तर आपण एक एक करून जाणून घेऊया. चला सुरुवात करूया. तर या दुकानात येण्याचा मी तुम्हाला ॲड्रेस सांगते. आपण आहोत दादर वेस्टला, या साईडला सरळ स्टेशन आहे, तिथून 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे जयश्री शॉप आणि त्याच्या अगदी समोर आहे साई लक्ष्मी लंच होम. त्याच्या अगदी अपोजिटला तुम्हाला जयश्री हे दुकान दिसेल. आणि दुसरा लँडमार्क असा आहे की त्या साईड कॉर्नरला आहे विसावा हॉटेल, त्याच लेनला तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. आपल्यासोबत बोलायला आहेत साक्षता ताई. स्वागत आहे ताई तुमचं आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
आपल्याकडे स्टार्टिंग प्राइसेस काय आहेत आणि काय काय डिझाईन्स आहेत ते एक एक बघूया आपण. हे थोडे पारंपरिक
हे आपले पारंपरिक कोल्हापुरी टॉप्स आहेत. कोल्हापूर फिनिश मध्ये येतात हे कोल्हापुरी टॉप्स.
हो, किती छान आहेत. ह्यांच्या काय रेंजेस आहेत?
150 पासून आहेत.
अरे वा,
150 पासून 250 पर्यंत आहेत, 300 पर्यंत आहेत.
म्हणजे जसे घ्याल तसे.
जसे घेणार तसे आहेत.
ओके, हे बघा खूप सुंदर आहेत पारंपरिक आपले 150 पासून आहे. त्यांच्याकडे बुगड्यांचं सुद्धा नाजूक नाजूक कलेक्शन आहे, ते पण एक बघून घ्या तुम्ही. इवन बुगड्यांमध्ये सुद्धा मासोळी वगैरे पॅटर्न आहे, डायमंड आहेत. त्यांचं स्टार्टिंग रेंज ओके
150, 150 to 250.
Okay, म्हणजे 150 ते 250 रुपयामध्ये तुम्हाला बुगड्या येऊन जातील इथे.
बघा, आपल्याकडे हे ना स्मॉल झुमके आहेत.
हा,
हे आपल्याकडे फक्त 250 पासून स्टार्ट आहेत.
ओ
250 पासून आहेत 500 पर्यंत. बेस्ट क्वालिटी, चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. मायक्रो फिनिशिंग आहे ह्याची आणि हे तुम्ही कधीही त्याचं पॉलिश वगैरे गेलं तरी तुम्ही रिपॉलिश करू शकता.
ओके
असे झुमके आहेत, चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत.
ओके, मग आपल्या दुकानात होणार का ते?
हो, आपल्या दुकानात सुद्धा होतात किंवा तुमच्याकडे कोण ओळखीचा पॉलिशवाला असेल तिकडे सुद्धा होऊ शकतात. मायक्रो फिनिशिंग आहे, चांगले सोन्याच्या दागिन्यांबरोबर मॅच होणारे आहेत.
ओके, हो हो, ते बघूनच कळतंय की आपण जसे गोल्डचे वापरतो त्याचप्रमाणे आहे. एखादा असा हा बघा, हा खूप सुंदर वाटतो, आपण एक बघूया हातात घेऊन. ही पण डिझाईन किती सुंदर आहे. ह्यांची स्टार्टिंग रेंज तुम्ही सांगितले?
250, 200 पासून स्टार्टिंग आहे. जसं घेणार तसे आहेत ताई. मोठ्यामध्ये मोठे घ्यायला गेलात तर 500 पर्यंत आहेत.
ओ हातावर हे बघा, त्याची फिनिशिंग बघू शकता तुम्ही किती आणि बारीक काम केलेलं आहे नाजूक असं, सर्व काही फिनिशिंग वरती आहे, एकदम सुंदर. आणि हे जरा मोठ्या साईज मध्ये सर्व कलेक्शन आहे त्यांचं. हे त्यांनी सांगितलं ते 500 पर्यंतच्या रेंजमध्ये आहेत. हे जे गोल्डन बेस वरती आहेत, त्याचप्रमाणे डायमंडचे सुद्धा आहेत, तर ते पण आपण बघून घेऊया. म्हणजे किती सुंदर, बघूनच सगळे छान वाटतायत.
हे बघा, स्टोनचं काम केलेलं आहे, कॉम्बिनेशन आहे पूर्ण त्याला,
जिथे जास्त आहे तिथूनच घ्या व्हिडिओ.
खूप छान आहे. त्यांच्या रेंज काय आहेत?
हे ताई नॉर्मल 350 पासून आहे. हा, 350 पासून आहेत, 500च्या रेंज पर्यंत, 500 600च्या रेंज पर्यंत आहे.
350 पासून ते ओके. जे तुम्हाला हे डायमंड बेस आहेत हे 350 पासून ते 650 पर्यंत आहेत. ओके, हे आपले कर्णफुलांचे डिझाईन्स आहेत.
हे जास्त करून ब्रायडल लोक घेतात. हे आपल्याकडे 700 पासून स्टार्टिंग आहे. जसं तुम्ही व्हरायटी घेणार, ह्याची मोती डायमंडची सुद्धा चांगल्या प्रकारे गॅरंटी असते. चांगल्या क्वालिटीचे मोती आहेत, सेमी कल्चर मोती आहेत. या मोत्यांमध्ये या मोत्यांची सालं वगैरे निघत नाही आणि तुम्हाला जर कधी रिपेअरिंग वगैरे करायचं असेल तरी सुद्धा आपल्याकडे होतं.
वा, छान.
पूर्ण लॉक स्टोन मध्ये येतात हे. 700 पासून आहेत,
खूप वेगवेगळ्या डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. मोराची पॅटर्न आहे, हे बघा, वेगवेगळ्या आहेत, मासोळ्या आहेत, त्यांना सुद्धा एवढं छान केलेलं आहे काम मोत्यांचं. सर्व डिझाईन वेगवेगळ्या आहेत. ब्राईडसाठी खास करून यांच्याकडे हे कलेक्शन आहे आणि त्यांच्याकडे ते गॅरंटी सुद्धा आहे, म्हणजे मोती, डायमंड सर्व गोष्टींची गॅरंटी सुद्धा आहे. स्टार्टिंग तुम्ही 700 पासून आहे.
700 पासून आहे स्टार्टिंग.
ओके, पाहतोय खोपाचे सुद्धा खूप सारे डिझाईन्स आहेत यांच्याकडे. वा, खूप सुंदर आहे. हा खास ब्राईडसाठी असं कलेक्शन आहे.
हा, ब्राईडसाठी आहेत हो.
खोपामध्ये डायमंडची डिझाईन पहिल्यांदा पाहते मी. छान. हे असं ब्रॉच सारखं आहे का?
हा, म्हणजे आपण जेव्हा बन वगैरे करतो ना, त्याच्यामध्ये मिडलला लावण्यासाठी हे उपयोग होतो त्याचा.
ओके,
आपल्याकडे हे 150 पासून आहेत, 650 700 पर्यंत. असं डायमंड वगैरे वगैरे घ्यायला गेलं सगळ्याची वेगवेगळी प्राइस आहे.
हो हो.
सगळ्यांना अफोर्डेबल प्राइस आहे.
आणि कलेक्शन खूप सुंदर आहे, डिझाईन्स वेगळ्या आहेत, युनिक आहेत. खोपामध्ये सुद्धा यांच्याकडे भरपूर अशा डिझाईन्स आहेत, इव्हन डायमंडचं सुद्धा आहे वर्क केलेलं. तर आपण छान बघूया अजून काय आहे. आता आपण गळ्यातले नेकलेस पाहून घेऊया. सध्या ट्रेंडिंग आहेत हे बकुळीचे हार.
बकुळी हार.
हो, बकुळी हार बघा, त्याच्यामध्ये सुद्धा यांच्याकडे डिझाईन्स आहेत. हा एक पदरी आहे ना?
हो हो, सिंगल पदरी 24 इंच आहे,
आणि अच्छा, आणि हा दोन पदरी आहे.
दोन पदरी आहे.
त्याचप्रमाणे हे सुद्धा नेकलेस आहे.
हे राणी हार आपण जसे लेअर मध्ये घालतो, आपले सोन्यासारखे दिसणारे आहेत. राणी हार, याला राणी हार बोलतात, याला बकुळी हार.
ओके,
हे मायक्रो फिनिशिंग मध्ये येतात. हे पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला रिपॉलिश करता येतात. म्हणजे ह्याचं जरी कधी पॉलिश उतरलं तरी ह्याला रिपॉलिश होतं. हे सगळं चांगल्या क्वालिटीमध्ये आहे, आपल्या सोन्याच्या दागिन्यांमध्ये मॅच होणार आहे.
हो, म्हणजे अगदी तुम्ही जर पारंपरिक लुक करत असाल तर त्यासाठी हे दागिने खूप मॅच होऊन जातील तुमच्या लुकला. आणि इव्हन बकुळी हार वगैरे सध्या खूप ट्रेंडिंग आहे, त्यामुळे तेही यांच्याकडे ऑप्शन्स आहेत.
आपल्याकडे 30 इंच, 36 इंच, 24 इंच सगळ्या साईज मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. हे नॉर्मल तुम्हाला 600 पासून सुरुवात होतं. म्हणजे 600 मध्ये बकुळी हार सिंगल लाईन आपण जसं घेणार तसं आहे.
ओके,
हे असे राणी हार वगैरे घेतला तर हे 750 पासून सुरुवात आहे.
ठीक आहे, तुम्ही जसे निवडाल तुमच्या चॉईस प्रमाणे त्याप्रमाणे रेंज वेगळ्या वेगळ्या आहेत. त्यासाठी तुम्ही खास दुकानामध्ये या, व्हिजिट करा. ह्यांच्याकडे सर्व सायझेस आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या हाईट वगैरे प्रमाणे सुद्धा सिलेक्ट करू शकता. त्यासाठी सुद्धा यांच्याकडे वेगवेगळे सायझेस अवेलेबल आहेत. आता आपण पुतळे हारांचे डिझाईन्स बघतोय आणि ह्यांच्याकडे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, सायझेस आहेत वेगवेगळ्या. हे सर्व कुठल्या कुठल्या म्हणजे सायझेस मध्ये येणार आहेत?
हे एकदम पहिली स्टार्ट 18 इंच होते. 18 इंच म्हणजे गळ्याबरोबर येतं.
ओके, गळ्याभोवती. हा हा बरोबर.
हा, हल्ली ब्रायडल लोक गळ्याबरोबर घालतात.
हा,
आणि 18 इंचापासून आपल्याकडे 30 इंचापर्यंत आहेत. याची स्टार्टिंग रेंज आहे 400 पासून आहे.
400.
जसं तुम्ही मायक्रोमध्ये घेतलात, मायक्रोमध्ये पण क्वालिटी येते.
तुम्ही जवळून बघाल ना तर तुम्हाला अंदाज येईल की किती छान फिनिशिंग आहे सर्वांची. सुंदर. हा खूप छान नाजूक ज्यांना आवडतात गोष्टी त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. आपण आता पाहत आहोत कोल्हापुरी साज, त्यामध्ये सुद्धा पण बघा यांच्याकडे डिझाईन्स किती आहेत. सो हेवी लुक तुमचा क्रिएट होऊ शकतो. हे सेटमध्ये आहेत की वेगवेगळे आहेत?
हे डबल लेअर मध्ये आहे.
हो, म्हणजे ब्राईडसाठी.
ब्राईड साठी डबल लेअर आहे. कोल्हापुरी साज आहे, प्रॉपर कोल्हापूर फिनिश मध्ये.
ओके. हो, बघूनच अंदाज येतोय सर्व.
ह्याची स्टार्टिंग रेंज आहे 700 पासून, 650 पासून आहे. 650 पासून पूर्ण डबल लेअर आपली 3500 पर्यंत जातं ब्रायडल साठी.
ओके.
हे प्रॉपर कोल्हापूर फिनिशिंग आहे, कोल्हापूर वरूनच येतं.
हो, हे खास कोल्हापूरवरूनच आलेले आहेत दागिने, त्यामुळे त्यांचं फिनिशिंग आणि त्यांचं लुक हा खूप सुंदरच आहे.
आता हे बघा, आता हे आपलं साऊथ गोल्डन मध्ये आहेत. हे सर्व असे कॉम्बो आहेत.
ओके. ओ.
हे तुम्हाला गोल्डन सेट आहेत, परत मायक्रो फिनिशिंग मध्ये आहेत. खूप चांगली क्वालिटी आहे त्याची. कॉम्बो पाहिजे तर कॉम्बो, सिंगल पाहिजे तर तुम्ही सिंगल सुद्धा घेऊ शकता.
एकदम गोल्डच वाटतंय. कॉम्बो म्हणजे त्यांचं म्हणणं आहे हा गळ्याभोवती येणार आणि हा लॉंग येणार ना?
हो, गळ्याभोवती आणि लॉंग आहे.
हे असे.
1000 पासून स्टार्टिंग रेंज आहे याची.
ओके, कॉम्बो मध्ये हे दोन प्रकार येणार आपल्याला. आणि जर तुम्हाला सिंगलही घ्यायचा असेल गळ्याभोवती किंवा लॉंग तर तुम्ही त्यापैकी काही डिसाईड करून घेऊ शकता. स्टार्टिंग आहे 1000 रुपयापासून. तर बांगड्यांचं कलेक्शन पाहूया. सुंदर सुंदर तोडे आहेत त्यांच्याकडे. हे कुठले तोडे आहेत? गहू तोडे.
हेवाले आहेत, हे गहू तोडे आहेत, हे ठुशी तोडे आहेत. हे आपले पारंपरिक ठुशी, जशी आपली गळ्यातली ठुशी असते त्याचप्रमाणे हे ठुशी तोडे आहेत.
हो. हो हो
त्याची डिझाईन आहे. हे गहू तोडे आहेत. गहू तोडे आपल्याकडे फक्त 450 पासून आहेत.
हो, गहू तोडे सध्या खूप ट्रेंडिंग आहेत यावर्षी, तर तेही त्यांच्याकडे आहेत. त्याचप्रमाणे इतरही बांगड्यांचा सेट तुम्ही पाहू शकता. तोडे, बांगड्या आणि मध्ये असं कॉम्बिनेशन केलेलं आहे यांच्याकडे. पाटल्यापासून सर्व काही आहे. तर तुम्ही एक नजर फिरवू काय बांगड्यांची स्टार्टिंग प्राइस आहे?
बांगड्यांची स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे फक्त 250 पासून 4 पीसमध्ये. एकदम बारीक चार बांगड्या असतात त्या टाईपमध्ये येणार.
ओके.
जसे तुम्ही डिझाईन वेगळी घेणार, जसं तुम्ही वेगळी व्हरायटी घेणार, तसं वेगवेगळी प्राइस आहे.
आणि जर
आपल्याकडे 250 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
आणि तोड्यांचे पण
मायक्रो प्लेटिंग आहे आणि तोड्यांची तुम्हाला 650 पासून स्टार्टिंग आहे.
म्हणजे ह्यांची काय आपल्याला गॅरंटी वगैरे आहे का असं
गॅरंटी वगैरे नसतं ताई, आपण जसे ओकेशनली वेअर करतो तसं यूज करण्यावरती आहे.
यूज करण्यावरती?
गरम पाण्यामध्ये फक्त यूज नाही करायचं.
ओके
नॉर्मली कधीतरी यूज करणार तर फक्त व्यवस्थित कपड्यांनी पुसून व्यवस्थित हवाबंद पिशवीत ठेवलं तरी चांगलं टिकतं.
ओके, ही त्यांनी टीप दिलेली आहे. आपण जसं वापरू त्याप्रमाणे आपले दागिने राहणार आहेत, त्यामुळे जर तुम्ही जसं वापराल त्याप्रमाणे त्यांची केअर केलं तर हे भरपूर वेळ टिकणारे दागिने आहेत. तसंच सेटमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, आपण प्रत्येकामध्ये एक एक पॅटर्न बघून घेऊया. सध्या ताई दाखवत आहेत तो खूप ट्रेंडिंग असा सेट आहे. काय बोलतात त्याला?
हे ताई साऊथ पॅटर्नमध्ये आहे.
ब्राईडसाठी आहे की?
असं काही ब्रायडलसाठी नाही, पण नॉर्मल पण तुम्ही कधी वेअर करू शकता. साऊथमध्ये असं नॉर्मली येतं. हे खूप छान डिझाईन आहे आणि हल्ली कस्टमर सुद्धा जास्त अट्रॅक्ट होतात या डिझाईनसाठी.
ओके ओके, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळे असे 4 ते 5 नेकलेस आहेत. पूर्णपणे सेट त्यांनी रेडी केलेला आहे. 5 पीसेसचा आहेत विथ इयरिंग आहे. ह्याची स्टार्टिंग प्राइस वगैरे काय असं?
ह्याची स्टार्टिंग प्राइस ताई आहे आपल्या नॉर्मली 950.
तुम्ही 950 म्हटलं तर त्याच्यामध्ये एखादा पीस येईल ना आपल्याला?
हो, 950 पासून स्टार्टिंग रेंज बोलल्यानंतरला सर मॅडम आपल्याला असं चैन पेंडंटमध्ये येणार.
ओके. त्याचं काम आणि डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. प्रत्येक नेकलेसला जर तुम्ही जवळून पाहिलं तर प्रत्येकाची डिझाईन्स आणि काम त्याच्यावरती केलेलं वेगळं आहे. त्यामुळे बजेट फ्रेंडलीच म्हणू शकतो, कारण की सध्याचे ट्रेंडिंग वस्तू आपल्याला एवढ्या छान डिझाईन्सच्या आपल्या बजेटमध्ये मिळत आहेत. अजूनही याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत, एक एक करून आपण थोडंफार बघून घेऊ. यांच्याकडे नेकलेसमध्ये तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या डिझाईन्स आणि व्हरायटी आहेत. हा जो लक्ष्मीचा आहे ना पेंडंट, तो खूप सुंदर वाटतोय, तो आपण एक बघून घेऊया जवळून डिटेलमध्ये.
मॅडम हा ना कॉम्बो आहे, म्हणजे तुम्हाला जर दोन्ही घालायचे आहेत, काही काही जण दोन्ही कॉम्बोमध्ये बघतात, हे कॉम्बो आहे.
ओके.
हा फक्त आपल्याकडे 3800 ला आहे.
ओके. ओ वाव, बघा तुम्ही
पूर्ण टोटली एडी स्टोन वर्क आहे आणि पूर्ण त्याला लॉकवाली स्टोनची सिस्टम आहे.
किती फिनिशिंग सुंदर आहे. डायमंड छोट्या छोट्या गोष्टी पण एवढ्या मस्त दिसत आहेत ना ह्याच्यावरती. आणि प्लस त्याला मॅचिंग असे कानातले सुद्धा आपल्याला मिळणार आहे ह्यांच्याकडे. सेम पेंडलचीच डिझाईन कानातल्यावरती सुद्धा केलेली आहे आणि हा एवढा छान कॉम्बो आपल्याला 3800 मध्ये मिळणार आहे.
3800 ला आहे.
असे त्यांच्याकडे सुंदर सुंदर कॉम्बो अजूनही आहेत. जर तुम्हाला कॉम्बो घ्यायचा नसेल कोणाला आणि जर एखादा पीस घ्यायचा असेल तर तोही मिळतो का?
हो, तोही भेटेल ना.
ओके. आणि प्रत्येकाची स्टार्टिंग काय म्हणजे 3000 पासून वगैरे असं आहे का?
नाही, नॉर्मली जर तुम्ही बघायला गेलात तर साऊथमध्ये आपल्याकडे 950 पासून मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आहे 950.
हो.
आणि जर थोडं डायमंड वर्क वगैरे घेतलात तर 1000-1200च्या पुढे आहे.
ओके, म्हणजे इथे तुम्हाला असं काही नाही की कंपल्सरी सर्वच कॉम्बो घ्यायचा आहे. तुम्हाला एखादा पीस आवडला तर तेही तुम्हाला मिळून जाईल आणि 950 पासून सुरुवात आहे. पुढे तुम्ही जसं घ्याल त्याप्रमाणे प्राइजेस चेंज होतील. त्यांच्याकडे ठुशी आणि चोकरमध्ये असंख्य अशा डिझाईन्स आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्न आहेत. आपण एक एक करून बघूया. ज्या छान वाटतात मला, मी त्या त्यांना काढायला सांगते, तुम्हाला दाखवते. आपण एक नॉर्मलमध्ये बघूया की काय प्राइस आहे. ओके, आपल्या बेसिक झाल्या ना?
हा बेसिक आहे.
ओके, काय प्राइजेस असतील यांचे?
हा 400 पासून आहे.
ओके, हे बेसिक आहे, तुम्ही पाहू शकता. हे 400 पासून सुरू आहे यांच्या. पण प्रत्येकामध्ये डिझाईन्स आणि पॅटर्न पॅन्डल बघू शकता, तर वेगवेगळे आहेत.
वेगवेगळे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सिलेक्ट करू शकता. त्याचप्रमाणे हेवीमध्ये पण आहेत. हेवीतलं एकात दुसरं पाहून घेऊया. त्याचप्रमाणे हे हेवी रेंजचे आहेत, म्हणजे तुम्हाला बघूनच कळेल की त्यांचं काम आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे. यांची प्राइजेस स्टार्टिंग काय आहे?
1400 पासून.
1400 पासून. पण छान असं हेवी लुक येईल. इवन हा जर जवळून बघाल तर त्याच्यामध्ये छोटूशा याच्यामध्ये सुद्धा लक्ष्मीचं प्रतिमा केलेली आहे. इतकं सुंदर फिनिशिंग आहे. हा बघू शकता तुम्ही, हा जरा वेगळा आहे. पहिल्यांदाच कुठल्या तरी दुकानात पाहिला राजकुदरेचा. सुंदर आहे. काय ह्याची प्राइस आहे?
याची 1600.
1600. ओके, त्याचप्रमाणे यांचे पण प्राइस?
हे चोकर्स आहेत. याची नॉर्मल स्टार्टिंग रेंज 850, 900 पासूनच आहे.
ओके, 850, 900 पर्यंत आहे त्यांच्या प्राइजेस. तर त्यामुळे चोकरमध्ये ह्यांच्याकडे अगदी 450 पासून ते 2 ते 3 ते 4 हजारापर्यंत तुम्हाला हवे तसे चोकर मिळून जातील.
हे असं आपलं पारंपरिक पद्धतीचे आहे. हे ठुशी पॅटर्न आहे, ही वज्रटीका आहे, ही बेलपान ठुशी आहे.
हो, वा, सुंदर.
हे आपले Paramparik dagine आहेत, एकदम महाराजांच्या काळातले असे पण बोलू शकता.
हो,
महाराजांच्या काळातले आहेत. ही ठुशी पॅटर्न, वज्रटीका आहे, हे बेलपान ठुशी आहे.
बेलपान वगैरे पण. वा, म्हणजे ह्यांच्याकडे इतकं छान आणि युनिक कलेक्शन आहे की पारंपरिक म्हणजे अगदी पारंपरिक म्हणू शकतो आपण. त्याच्यामध्ये सुद्धा ह्यांनी छान असं फिनिशिंग केलेले आहेत वस्तू. ह्यांच्या प्राइजेस काय आहेत?
यांची 900 पासून आहेत स्टार्टिंग रेंज.
आपण पारंपरिक ह्यांच्याकडे ठुशी पाहून घेतलाय, त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे सेटमध्ये सुद्धा आहे, तर ते बघूया. हा कोल्हापुरी साज आहे ना आपला?
हा पूर्ण आपला पारंपरिक कोल्हापुरी साज. हा मायक्रो फिनिशिंग मध्ये आहे.
हो.
जसं आपण आधी बघितलं त्याचप्रमाणे ते आपण बघितलेलं ते कोल्हापूर फिनिश मध्ये होतं.
हम्म हम्म
हे आहे, हे मायक्रो फिनिश मध्ये आहे. म्हणजे काही काही जणांना आपल्या सोन्याच्या दागिन्यांबरोबर मॅच करायला हवे असतात, सोन्याच्या दागिन्यांमध्ये मॅच होणारे दागिने हवे असतात, पारंपरिक हवे असतात पण ते सोन्याच्या दागिन्यांबरोबर मॅच होणारे हवे असतात, तसे आहेत हे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे हा कोल्हापुरी साज बघाल तुम्ही तर हा मायक्रो फिनिशिंग मध्ये आहे.
हो. हम्म. ओके,
हाही तुम्ही परत रिपॉलिश करू शकता जर कधी पॉलिश उतरलं.
अच्छा, अरे वा.
हा सुद्धा पूर्णपणे रिपॉलिश होतो. हा पूर्णपणे आपला आपण पॉलिश व्यवस्थित जसा आधी आपला जसा दागिना होता तसा होऊ शकतो.
ओके.
असा आहे.
ओके, म्हणजे हे रिपॉलिश होणारे आहे. आणि आपल्याला हा सेट घ्यायचा आहे की तुम्हाला जर एखादी गोष्ट आवडली तर
हा. नाही नाही, तुम्ही हा सिंगल म्हणून घेऊ शकता. हा सिंगल तुम्हाला जर कोणता आवडला असेल तर तुम्ही सिंगल सुद्धा घेऊ शकता.
घेऊ शकता. ओके, ह्याच्या काय प्राइस असतील ह्याच्या?
ह्याची नॉर्मल स्टार्टिंग रेंज तुम्हाला मगाशी बोलली जशी चोकरची वेगळी रेंज आहे. चोकरची तुम्हाला बोललात तर 1600 पासून पुढे आहे. हे असं पोत मंगळसूत्र आहे.
ओके.
हा आपला नेकलेस आहे नॉर्मल आणि हा कोल्हापुरी साज. कोल्हापुरी साजची आपल्याकडे मायक्रोमध्ये कोल्हापुरी साजची स्टार्टिंग रेंज आहे 1800 पासून, म्हणजे स्मॉलमध्ये जसं स्मॉल पासून मोठ्यापर्यंत ब्रायडल पर्यंत आहेत, 1800 पासून आहेत 4000 पर्यंत.
ओके, ताईंनी प्राइजेस सांगितलेले आहेत तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला जे काय स्पेसिफिक हवं असेल तर त्यासाठी तुम्ही दुकानात या आणि त्याप्रमाणे सिलेक्ट करून प्राइस ठरवू शकता. की पारंपरिकमध्ये ह्यांच्याकडे अजूनही सेट्सचे डिझाईन्स आहेत, तुम्ही एक नजर फिरवू शकता. प्रत्येक डिझाईन वेगळी आहे, प्रत्येक सेट त्यांनी वेगळे लावलेले आहेत. वरती सुद्धा बघू शकता, हेवी लुकसाठी आहेत ते सर्व पॅटर्न्स. प्रत्येकाचे प्राइजेस वेगळे आहेत. अजून एक असा युनिक पीस पाहतो, युनिक म्हणण्यापेक्षा आपल्या जुन्या काळातला पीस आहे, तो सुद्धा यांच्याकडे आहे. काय बोलतात त्याला?
याला चितांग बोलतात.
ओके, चितांग करून आहे.
हे आपलं पण हे सुद्धा महाराजांच्या काळातलं आहे. ते जसे घालायचे महाराजांच्या काळामध्ये बायकांच्या गळ्यात असायचं या टाईप मध्ये.
हो. ओके.
हा असा आहे. तुम्हाला वेअर करून दाखवू का?
हा हा.
लावू शकता, लाव.
हो हो हो, एक मिनिट हा. बघू शकता तुम्ही, असा लुक तयार झालाय. इवन ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आहेत का आपल्याकडे?
हा, याच्यामध्ये नॉर्मल फक्त दोनच डिझाईन येतात आपल्याकडे. एक थोडा पट्टा टाईप मध्ये येतं आणि हा एक येतो.
ओके.
हे जी स्टार्टिंग रेंज 600 आहे.
ओके, छान. त्याचप्रमाणे दुकानामध्ये मोत्यांचे सुद्धा खूप छान असे डिझाईन्स आहेत, एक एक करून बघून घेऊया. ओके, आपण चोकर बघूया मोत्यांचे.
मोत्यांचे चोकर बघा, हे असे गादीवाले सुद्धा आहेत. याच्यामध्ये गादी ठुशी आहे.
अरे वा, खूप सुंदर आहेत हा सर्व डिझाईन, एकूण एक डिझाईन सुंदर वाटते. खास ना असं हे ब्राईडचं कलेक्शन मला जास्त छान वाटते, कारण की हे बघा ना, असं एक शक्यतो ब्राईड घालतात. मस्त आहे. त्याच्या स्टार्टिंग रेंज वगैरे काय आहे?
ह्याची स्टार्टिंग रेंज 1600 आहे. हा, पूर्ण प्रॉपर गादीवरती आहे, धाग्यावरती विणलेलं काम आहे, धाग्यावरती आहे हे वालं.
1600 मध्ये आहे मोत्यांचं. ओके.
पूर्ण गादी चोकर बोलतात याला, कारण ह्याला कसं असतं, ह्याचं लाईफ बोलतो आपण एक, त्याचा लॉंग लास्टिंग आहे, म्हणजे ह्याला घाम वगैरे लागण्याची शक्यता नसते, कारण त्याच्या मागे गादी असते. आणि जरी तुम्ही कधी पॉलिश करायचं झालं तरी हे सुद्धा पॉलिश होतं, पूर्ण ती गादी सोडून पूर्ण पॉलिश. ह्या मोत्यांची क्वालिटी चांगली आहे मोत्यांची.
गादी म्हणजे काय माहितीये का, की हे सर्व जे विणलेलं आहे ह्याच्या खाली हा बेस केलेला आहे सॉफ्ट असा.
एक मी तुम्हाला काढून दाखवते.
काढून दाखवा. हा, म्हणजे जे गादी प्रकार बोलला जातोय तर तुम्ही बघू शकता की गादी म्हणजे असा खाली बेस तयार केलेला आहे, त्यामुळे तुमच्या गळ्यालाही ते टोचणार नाही आणि घाम वगैरे लागणार नाही. त्यामुळे ताईंनी सांगितलं की लॉंग लास्टिंग म्हणजे भरपूर वेळ टिकणाऱ्या गोष्टी आहेत असं याचं काम केलेलं आहे. तर ह्यांच्या प्राइजेस ताईंनी सांगितलेच आहे आपल्याला. त्यामध्ये तुम्ही जर एक नजर फिरवाल तर भरपूर अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत चोकरमध्ये.
हे आपले फॅन्सी चोकर्स आहेत.
फॅन्सी चोकर आहेत, हो,
हा, म्हणजे हे ट्रेडिशनल आणि फॅन्सी दोन्ही लुक देणार.
फॅन्सी असा टच दिलेला आहे. ओके.
थोडं हेवी मध्ये जातं हे, गळ्यामध्ये खूप हेवी जास्त वाटण्यासाठी काही काही जण घेतात, त्याप्रमाणे आहे हे.
Okay
हे आपली फॅन्सी चिंचपेटी आहे, जशी आपली पारंपरिक चिंचपेटी येते तशी ही फॅन्सी चिंचपेटी आहे.
okay. Fancy.
हे आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे वाले गादी चोकर्स आहेत, याला सुद्धा बदाम पेटी बोलतात.
Okay. हो.
ही सुद्धा आपली पारंपरिकच आहे बदाम पेटी.
ओके. बदाम पेटी, अच्छा.
हा, हे सर्व फॅन्सी मध्ये येतात. जसं मी तुम्हाला गोल्डन मध्ये दाखवलं त्याचप्रमाणे हे सिंगल पेंडंट मध्ये आहेत.
हा, त्याचप्रमाणे.
जसं मी तुम्हाला गोल्डन मध्ये दाखवलं त्याचप्रमाणे हे सिंगल पेंडंट मध्ये आहेत मोत्यांमध्ये
ओके. ओके, यांची स्टार्टिंग प्राइस आपली काय आहे?
400. जसं गोल्डन मध्ये आहे तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा मोत्यांमध्ये सुद्धा 400 पासून आहे.
ओके, म्हणजे ही प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे. 400 रुपयापासून सुरुवात आहे. तुम्ही एक नजर माराल तर भरपूर डिझाईन्स आहेत. 400 पासून आहेत, जर मग घ्याल तसं तुमच्या वरती डिपेंड आहे. त्याचप्रमाणे मोत्यांचे अजूनही डिझाईन्सचे सेट आहेत, तर सेट एखादा आपण बघून घेऊया. खूप सुंदर असं त्यांनी सेट दाखवायला घेतलाय आपल्याला. बघू शकता त्याचे डिझाईन्स, काम केलेलं स्टोन वर्क बघता क्षणी आवडेल असं आहे. आता ह्याच्यामध्ये हे वेगवेगळे पीसेस आहेत ना सर्व.
हो हो, सर्व वेगवेगळं आहे.
त्याचे कानातले बघा तुम्ही किती सुंदर आहे.
त्याला इयर कफ बोलतात. जसं मी मगाशी दाखवले इयर कफ, त्याचप्रमाणे हे इयर कफ आहेत. याच्यामध्ये हे चंद्र वर्क आहे, पूर्ण टोटली एडी स्टोन वर्क आहे त्याच्यामध्ये.
हो,
या मोत्यांची सालं वगैरे निघत नाही, या मोत्यांची क्वालिटी चांगली आहे. हे जे डायमंड आहेत हे पूर्ण लॉकवाले आहेत.
अरे वा.
ह्या मोती डायमंडची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. हे आपण ब्रायडल सेट म्हणून तयार करून ठेवलाय फक्त.
हो.
ह्याची स्टार्टिंग रेंज नॉर्मली तुम्ही बोललात ना, पूर्ण ब्रायडल सेट टोटली घ्यायला जरी गेलात तरी तुम्हाला जसं पाहिजे त्या प्राइसमध्ये, जसं तुम्हाला हवंय त्या डिझाईन मध्ये तुम्हाला भेटू शकतं.
ओके, म्हणजे तुम्ही हे बदलू सुद्धा शकता एका नेकलेस
हो हो, तुम्हाला जर यामधलं कोणतं सिंगल पीस आवडला आणि दुसऱ्यामधला कोणता सिंगल पीस आवडलाय तरीही तुम्ही घेऊ शकता.
चेंज करायला
असं तुम्हाला कंपल्सरी नाहीये की पूर्ण टोटली सेट घ्या.
की हा सेट घ्यायचा. ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे याच्यामध्ये पुढे मागे सुद्धा करून तुमचा सेट तयार करू शकता, कारण की यांच्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला जर ह्याच्यामध्ये काही रिप्लेस करायचं असेल तर ते करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
इथे इतके सेट आहेत की प्रत्येक सेट तुम्हाला असं डिटेलमध्ये नाही दाखवू शकत, पण त्यांनी जे डिस्प्लेला लावलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे भरपूर डिझाईन्स आहेत, एकात दोन दाखवूया आपण, पण डिस्प्लेवरती पण नजर फिरवा तुम्ही.
काढ ना ते समोर. ह्या चिंचपेट्या आहेत ना, ही स्टार्टिंग रेंज आहे.
ओके. हो.
ही अशी तुम्हाला 550 पासून स्टार्टिंग आहे, पण जसं तुमच्या पेट्या वाढणार, जशा त्याप्रमाणे तुमच्या पेट्या वाढणार ना त्या टायमाने त्याचप्रमाणे ह्याची कॉस्टिंग सुद्धा आहे. ह्याची ह्या दोन आहेत ना, ह्या मायक्रो प्लेटिंग आहेत.
ओके.
ह्या मायक्रो प्लेटिंग मध्ये येतात दोन. ह्या ना थोडं चांदीवरती वर्क केलेलं असतं. ह्याची क्वालिटी चांगली आहे, म्हणजे काय कायांना चांदीवरती हवं असतं, त्याचप्रमाणे हे चांदीवरची आहे.
अच्छा.
हे सुद्धा आपलं पारंपरिक मध्ये येतं. हे थोडं फॅन्सी मध्ये आहे. ज्यांना सिंगल पेंडंट मोठा हवा असतो, जास्त नको असतं, तर त्यांच्यासाठी असं आहे. हे थोडं आता थोडं जास्त ट्रेंडी आहे. हे म्हणजे तुम्ही बघू शकता, ह्याला अशी झालर आहे. हे पूर्ण असं वी नेक टाईप मध्ये येतं, पूर्ण बघू शकता तुम्ही.
हा.
हे पण आपलं चांदीवरचेच वर्क आहे.
हो. अच्छा.
आणि ह्या तर बघू शकता तुम्ही, हा कानवेल आहे.
हा हा.
ज्या ब्रायडल लोक कानाच्या मागे, कानात त्यांच्या मागे लावतात झुमके वगैरे, त्याच्यासोबत लावण्यासाठी एक कानवेल आहे.
हो हो, बरोबर. ओके.
ह्याच्यामध्ये पण आपली ह्याची स्टार्टिंग रेंज आहे ना फक्त 150 पासून आहे.
अरे वा, छान. सेट बघून घेऊया. हा कोल्हापुरी साज आहे ना आपला?
हा मोत्यांचा कोल्हापुरी साज आहे हा.
अरे वा, छान. मोत्यांमध्ये शक्यतो कोल्हापुरी साज नसतो, पण आपल्याकडे आहे, आहे, ट्रेंडिंग आहे.
हा, पण आता सध्या हो आहे.
ओके. त्याचप्रमाणे हे वेगवेगळे सुद्धा आहेत. आणि हे मासोळीच्या आहे का नाही?
मासोळी नाहीये, हा मोर आहे.
मोर आहे. ओके.
कर्णफुलं मगाशी दाखवली त्याचप्रमाणे हे कर्णफुल आहे. हे ब्रायडल साठी फक्त एक ब्रायडल सेट लावून ठेवलेला आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल सिंगल भेटू शकतो.
ओके. ओके, म्हणजे हे तयार केलेलं आहे त्यांनी. हा पूर्ण सेट त्यांनी असा नऊवारीचा तुमचा लुक छान होण्यासाठी कम्प्लीट आहे. पारंपरिक आहेत आणि त्यातही मोत्यांचे दागिने आहेत. नेकलेसमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, तुम्ही एक नजर फिरवू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, क्वालिटी आणि साईजेस प्रत्येकाच्या वेगळ्या आहेत आणि सुरुवात 1800 पासून आहे. बघू शकता नथीचे असंख्य असे प्रकार आहेत, डिझाईन्स आहेत छान. वाव, ही बघा किती सुंदर आहे. मोराचं आहे ना, मोराचं काम केलं.
हो, मोराचे, हो.
मोराच्या पण खूप साऱ्या डिझाईन्स तुम्ही बघू शकता. छान. ह्याची प्राइसेस आपली काय सुरुवात आहे?
100 पासून आहे, 100 150 पासून आहे. हँडमेड मध्ये वगैरे नथ घेतला तुम्हाला जशी हवी तशी पाहिजे तशी बनवून सुद्धा भेटते.
अरे वा,
आणि त्याची प्राइस सगळ्याची वेगवेगळी आहे, पण स्टार्टिंग रेंज आमच्याकडे फक्त 100 पासून आहे.
ओके, 100 पासून सुरुवात आहे आणि मग पुढे तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे घ्याल त्याप्रमाणे साईज आणि वरती डिपेंड आहे प्राइस. त्याचप्रमाणे मोत्यांचा सुद्धा आपल्या पारंपरिक डिझाईनच्या नथ सुद्धा आहेत त्यांच्याकडे. साईजेस तर सर्व अवेलेबल आहेत. सध्या ब्राईड पण मोठ्या नथ वापरतात, त्यामुळे ह्या मोठ्या नथ त्यांनी ठेवलेल्या आहेत.
हो,
त्याचप्रमाणे डायमंडच्या सुद्धा नथ आहेत.
डायमंडमध्ये फॅन्सी नथ सुद्धा आहेत आणि आपल्याकडे पारंपरिक मोत्यांच्या सुद्धा आहेत.
ओके, एखादी दाखवता का आपल्याला? ओके, वा, किती सुंदर डिझाईन आहे, बघू शकता. आणि एक आपली पारंपरिक दाखवा, दोघांतला फरक.
सुद्धा 200.
अरे वा, एवढं छान नथ तुम्हाला फक्त 200 रुपयामध्ये मिळत आहे. त्यामध्ये डिझाईन्स तुम्ही हव्या तशा घेऊ शकता.
हे पारंपरिक आपले तन्मणी आहेत, याची बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये सुद्धा मोर आपला पारंपरिक पेंडंट आहे.
हो,
ह्याच्यामध्ये सुद्धा मोरमध्ये पॅटर्न्स येतात. आपल्याला पाहिजे तर multi colour, red, blue, green तिन्ही ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा.
ह्याची स्टार्टिंग रेंज फक्त आपल्याकडून 1200 पासून आहे. चांगल्या क्वालिटीच्या मोत्यांची आहे. मोत्यांची क्वालिटी चांगली आहे. मोत्यांची मुळात म्हणजे ह्याची सालं वगैरे निघत नाही. या मोत्यांची फिनिशिंग कमी होत नाही.
ओके, ह्याची प्राइजेस आपली
1200 पासून पुढे आहेत.
1200 पासून आहेत. ओके.